हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आता तुम्हाला वाटत असेल की काय तब्येत बरी झाली नाही तर लागली का लगेच कामाला. सो तसं काहीही नाही आहे. हा व्हिडिओ जो आहे ना तो सात आठ दिवसापूर्वीचा आहे. काल व्हिडिओ शेअर करतानाच जे आहे म्हणजे एडिटिंग करतानाच माझ्या लक्षात आलेलं की अरे हा व्हिडिओ आपण म्हणजे शूट केलेला आहे पण <laughs> शेअर काही केलेलाच नाही. आणि शूट करायलाही भरपूर मेहनत लागते बरं का. आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या, क्लिनिंगला सुरुवात केलेली होती. म्हटलं चला हे सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोचल्याच पाहिजे, म्हणून लेट का होईना तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि इथे बघा हे जे काय म्हणतो याला रिंग्ज आहेत कर्टन्सच्या. मशीनमध्ये कपडे टाकल्या की ह्या रिंग्स बऱ्याचदा खराब होतात, निघून पडतात. सो त्यामुळे त्या निघू नये म्हणून एक दोन हॅक्स मला माहीत असतानाही यावेळेस मी म्हटलं नको, आपण हातानेच वॉश करूयात, कारण दोन तीन कर्टन्सला बऱ्यापैकी डाग होते. कारण मुलं माहीत आहे तुम्हाला, तुमची असू देत माझी असू देत, येता जाता कर्टन्सला हात पुसतातच. कितीही नाही नाही करा, आरडाओरड करा, त्यांच्या काही लक्षात आपण काय बोलतो हे काही येतच नाही. सो ते डाग वगैरे काढायचेच होते म्हणून मस्त थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्यामध्ये भिजत घालून कर्टन स्वच्छ केलेत. खूप सुंदर लाईट कलर आहे, त्यामुळे असं बऱ्याचदा असं म्हणजे पाहणारे मला म्हणतात की काय गं इतके लाईट कर्टन्स तुझे मळत नाहीत का वगैरे. पण खरं सांगू का, इतकी छान क्वालिटी आहे या कर्टन्सची, कसाही डाग असला ना की लगेच निघून जातो. त्यामुळे मला भरपूर आवडतात आवडतात हे कर्टन्स. चला कर्टन्स वगैरे झाले माझे वॉश करून आज सकाळी सकाळी. आणि बघा कबुतरांचा असा थव्वाच्या थव्वा या बिल्डिंगवर बसलेला आहे. सर्वांच्याकडे काही ना काही क्लिनिंगची कामं चाललेली आहे. आणि क्लिनिंग म्हटलं की मग आपण डब्बे डुब्बे घासतो तर धान्य वगैरे वाळायला घालतोच. आमच्याकडेही सध्या म्हणजे वर आलं ना टेरेसवर की सर्वीकडे तेच नजारे पाहायला मिळतात. कोणाचे डाळा वाळायला घातलेले, कोणाचे गहू, कोणाचे तांदूळ. आणि मग या कबुतरांची मात्र मस्त मेजवानी होते आहे. आणि त्यामुळे ना असं वाटत होतं कबूतर कमी झाले कमी झाले, पण आता इतके वाढलेले दिसत आहेत ना, जिकडे तिकडे नुसतं कबूतर दिसत आहेत. पण चला सकाळी सकाळी एक महत्त्वाचं काम माझं इथे उरकलेलं आहे.
माझ्या पिहूला ना पिट्टी भरपूर आवडते आणि तो ना तसंही ड्रायफ्रूट्स का खात नाही. सो पिट्टी हा एक चांगला ऑप्शन असतो माझ्याकडे, ज्याच्या थ्रू मी ड्रायफ्रूट्स त्याच्या पोटात घालू शकते. म्हणजे तो ड्रायफ्रूट आवडून खातच नाही, कितीही काही केलं तरी खात नाही. पण पिट्टीमध्ये मी भरपूर ड्रायफ्रूट टाकते, त्यामुळे त्याचा महिन्याचा जो कोटा असतो ना तो म्हणजे कंप्लीट होतो. आणि आज काय मूर्खपणा केला बघा, कढईमध्ये पीठ भाजायला ठेवलं आणि फक्त बेडरूममध्ये गेले आणि माहीत नाही कशाला गेले आणि एक दोन कपड्यांच्या घड्या घातल्या आणि लक्षात आलं अरे आपण पीठ ठेवलेलं आहे. सो लगेच आले तरी तोपर्यंत थोडं थोडं जे आहे पीठ जळलंच खालनं, कारण विसरलेच होते मी. हे बघा, ही जी माझ्याकडे कढई आहे ना ही ट्रायप्लायची आहे आणि इतकी मस्त आहे. यामध्ये मी चार पाच मिनटं जरी गेले असते ना बेडरूममध्ये ठेवून तो तरी जळलं नसतं. आणि माझ्या डोक्यात तेच का आपण पिट्टी ठेवलेली आहे कढईमध्ये आणि आपलं पिट्टी जी आहे सेफ आहे, पण विसरली होती या कढईमध्ये पिट्टी म्हणजे भाजायला ठेवलेली आहे. आणि ही कढई लोखंडाची आहे, खूप वर्षापासून वापरते आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पातळही झालेली आहे, त्यामुळे जरा जे आहे माझं पीठ इथे जळलेलं आहे. बरं चला पीठ भाजून घेते आणि सोबत सोबत ना आज मला दही पण बनवायचं होतं. थोडं दूध आहे उरलेलं, सो म्हटलं दही लावून देते. आणि इथे पीठही माझं भाजून झालेलं आहे आता मस्त, इतका छान स्मेल सुटलाय त्याला.
आणि चला आता ना मला दही लावायचं आहे. माझ्या दोन्ही मुलांना दूध इतकं आवडतं, त्यामुळे मला क्वचितच असा चान्स येतो दही लावायचा वगैरे. तसं मला घरचं दही फार आवडतं बरं का. आणि दही लावणं ना खरं तर खूप सोपी आहे, काही नाही, फक्त दुधाचं टेम्परेचर व्यवस्थित असलं आणि विरजनाचं दही व्यवस्थित असलं ना दही खूप छान लागतं. खूपदा शेअर केलेलंच आहे तुमच्यासोबत. मस्त बनतं माझं तरी दही अगदी परफेक्ट, गोड नाही जास्त, आंबट नाही, पातळ नाही, पण घट्ट मस्त बनतं अगदी पेढ्यासारखं. त्यामुळे मला घरचं दही फार आवडतं. बरं चला, कबूतर फार वाढलेत अशी कंप्लेंट तुमच्याकडे केली ना मी आता, का ते सांगते तुम्हाला, पण ते आधी बघा. माझ्या किचनच्या एवढ्याशा खिडकीमध्ये किती सारी फुलं उमललेली आहेत. इतकं मस्त वाटतं आता इथे उभं राहून कामं करायला की विचारू नका. बरं बघा, हे उपद्व्याप करून ठेवलेले आहेत कबुतरांनी. या दोन्ही प्लांटर्समध्ये जे प्लांट्स होते ना ते दोन्हीचे दोन्ही कबुतरांनी मुळासहित उपटून नेले. बरं चला, आता इथे पिट्टी बनवते आणि तुम्हाला नंतर भेटते.
मुला मुलींमध्ये खरंच खूप फरक असतो. माझा पिहू तसा मला मदत करतो बरं, बऱ्यापैकी करतो, पण कधी कधी बघा हा असा पसाराही करून ठेवतो. फक्त इथेच नाही बघा, सकाळपासनं दहा वेळा झाला त्याचा अभ्यास करून, अभ्यास करणं चालू आहे, सोबत खेळणं चालू आहे, सोबत जेवण चालू आहे, म्हणजे सर्व आमचं ॲट अ टाईम असतं. आणि आत्ता गेलेलं आहे खेळायला, सो आता हे पटपटपट सर्व आवरते. आणि त्यानंतर आता ना काल कर्टन्स काढले होते बघा, तुमच्यासोबत शेअर केलं होतं, म्हणजे अश्विनीचे कर्टन्स शेअर केले तुमच्यासोबत. सो माझे कर्टन्स काढले होते, तो पुन्हा लावायचा मला खरं सांगते भरपूर कंटाळा आला होता. सो मी म्हटलं ठीक आहे आपण ना याला वॉशच करून घेऊ, म्हणजे एक काम आपलं होऊन जाईल. सो आज सकाळी जसं तुम्ही बघितलं सर्व कर्टन्स वॉश करायला टाकलेत, मी टाकलेत नाही, वॉश केलेत हाताने आणि वर टाकून आले. सो कर्टन काढलेच आता, बऱ्यापैकी घर रिकामं झालं, तर म्हटलं चला क्लिनिंगच करून घेते हॉलची, म्हणजे एक काम माझं हातावेगळं होऊन जाईल. आणि हॉलची क्लिनिंग काही नाही फार म्हणजे
कमी वेळ लागतो आणि पटपटपट जे आहे होऊन जातं. सो सुरुवात कुठनं करू एकतर कळत नाही आहे. आणि सतत आता गणपतीच्या आधी पण हॉल मस्त डीप क्लीन केला होता, खिडक्या वगैरे सर्व क्लीन केल्या होत्या, त्यामुळे तेवढं तर काही आता प्रेशर नाही आहे त्या कामांचं. तरीसुद्धा पिहूचं अभ्यास वगैरेही घ्यायचा आहे म्हणून पाहते आधी एकतर अभ्यास घेते, नाहीतर आता सरळ उठते आणि क्लिनिंगला सुरुवात करते. पण त्याआधी आधी पिहूचा पसारा आवरायचा आहे मला.
पिहू खेळायला गेला होता, म्हटलं छान चान्स आहे, चल पटपट क्लिनिंगच करून घे स्नेहा. पण झालं असं, नेमकं क्लिनिंगला सुरुवात करते म्हटलं आणि पिहू आला आणि मग त्याचा अभ्यासच घेतला मी आता एक दीड तास. आता तो जरा झोपी गेला आणि आता भरपूर वाजलेत बरं का, जवळपास पावणे चार वाजलेत आता. आणि आता जे आहे मी क्लिनिंगला सुरुवात करते आहे, म्हणजे फक्त अभ्यासच नाही, त्यानंतर माझी बरीचशी कामं झालीत. तुम्ही ना ही गोष्ट नक्कीच ऑब्झर्व केलेली असेल, मुला मुलीच्या खेळण्यांमध्ये भरपूर फरक असतो. मुली कोणतंही खेळणं असू द्या, छोट्यात छोटं मोठ्यात मोठं अगदी जपून जपून वापरतात. पण तेच मुलं खेळणं म्हणजे तोडून फोडून पाहिल्याशिवाय त्यांना खेळताच येत नाही. म्हणजे कोणत्याही छोट्यात छोटं जरी खेळणं असलं की त्याचे पार्ट वेगळे करून पाहायचे असतात त्यांना. मग तो साधा खुळखुळा असू द्यात किंवा मग महागात महागात त्या रिमोट कार असू द्यात, आमच्याकडे तरी असंच चाललेलं असतं. प्रत्येक खेळणं खोलखाल केल्याशिवाय पिहू खेळतच नाही. आता साधी स्किपिंग रोप होती, पण त्याचेही ते एक दोन पार्ट त्याने वेगळे केलेलेच होते. सो चला फायनली जे आहे आज माझ्या क्लिनिंगचा मुहूर्त निघालेला आहे. I know तुमची क्लिनिंग बऱ्यापैकी आटपत आलेली असेल, पण मी सुरुवात केलेली आहे. आणि हा व्हिडिओ तर आठ दिवसापूर्वीचा आहे ऑब्वियसली. सो फक्त हॉलच जो आहे आजच्या दिवशी मी क्लीन केला, बाकी तर माझं सर्व घर इतकं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. आज आज जेव्हा मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करते आहे तेव्हाचं सांगते आहे बरं का, की विचारू नका, मी सांगत पण नाही. चला आता पटपट जे आहे जाळं काढते. आणि माहीत नाही या कातण्यांना, स्पायडरला म्हणजे सर्व जग सोडून आपल्याच घरात का घर बांधायचं असतं. आपलं पूर्ण आयुष्य जातं एक घर बांधायला, आणि यांना तर असं भरभर भरभर आपल्या घरभर घर बांधून ठेवतात. एक काढलं का दुसरं त्यांचं तयारच असतं. आपली ही लाईफ त्या स्पायडरसारखी असती तर असं वाटतं कधी कधी बरं झालं असतं. कारण बघा ना, आपल्या जीवनाची अर्धी कमाई अर्धी कमाई म्हणा, अर्धं आयुष्य हे स्वतःच्या घराची स्वप्न पाहण्यात आणि त्यासाठी मेहनत करण्यातच जातात. आणि या कातण्यांचं, स्पायडरचं जरा बरं असतं त्या मानाने, लगेच वेब विणलं की त्यांचं घर तयार. जाऊ द्या, ह्या सर्व बोलायच्या गोष्टी आहे, माहीत आहे त्यांनाही भरपूर त्यांच्या जीवाच्या मानाने त्या गोष्टीसाठी मेहनत करावीच लागत असेल. आणि आपण दृष्ट दृष्ट मनुष्य दृष्ट नाही का दृष्ट मनुष्य प्राणी त्यांचं घर एका क्षणात एक झाडू फिरवतो आणि तोडफोड करून टाकतो. बरं चला, फॅन बघितला तुम्ही, क्लीन आहे. त्यानंतर खिडकींच्या खाचा बघितल्या, त्याही बऱ्यापैकी क्लीन आहेत. तरीसुद्धा मी त्या क्लीन करणारच आहे, कारण तसं काही मला करमणारच नाही. सो काही नाही, छोटंसं काम आहे, पटपट पटपट होऊन जाईल म्हटलं. आणि क्लिनिंग तर ठीक आहे, पण त्यानंतर माहीत आहे का
जे काही आपण क्लिनिंग क्लॉथ वगैरे यूज करतो ते वॉश करायचंही एक मोठं काम असतं. म्हणून एक बेडशीट आहे हे माझ्याकडे आणि म्हणजे यूजमध्ये तर येतच नव्हतं, पण इतकं जीर्ण झालेलं ना ते, म्हटलं यावेळेसच्या साफसफाईमध्ये यालाच निकालात काढूयात, म्हणजे वापरायचं आणि सरळ फेकून द्यायचं. म्हणून तेच बेडशीट जे आहे मी आता टराटरा फाडलं फायनली.
फॅन तर खरं सांगू का क्लीनच होता, तरीसुद्धा एक हात फिरवलाच मी त्याच्यावरनं, कारण माहीत होता आणखी दहा दिवस गेले की मग तो म्हणजे पुसायला येणारच आहे. आणि इतका स्ट्रगल चाललेला असतो माहिती आहे का, फॅन पुसायचा असो, सज्जे साफ करायचे असो, म्हणजे माझ्याकडे शिडी वगैरे नाही, सो ही एक खुर्ची आहे फक्त माझ्याकडे. आणि हिचा उपयोग ज्या गोष्टीसाठी ही घेतली होती त्या गोष्टीसाठी तर कधी झालाच नाही, पण घर साफ करण्यासाठी मात्र मी पुरेपूर पैसे वसूल करून घेतलेले आहेत. घरातील इतर वस्तूंवर जशी धूळ बसते ना तशीच आपल्या झाडांच्या पानांवरही बसत असते, त्यामुळे ते दिसायलाही छान दिसत नाही किंवा मग त्यांचं जे काही गोष्टी असतात झाडांच्या रेस्पिरेशन वगैरे तेही व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ना आठवड्यातनं असा दोनदा तरी बाथ द्यायला पाहिजे प्लांट्सला. पण खरं सांगू का मी नाही देत. पंधरा दिवसातून मी एकदा कधीतरी जो आहे प्लांटला अशापैकी अशा प्रकारे जो आहे आंघोळ घालत असते आणि तेही मोजक्याच प्लांटला घालू शकते, म्हणजे जे प्लांट्स मला उचलता येतात हाताने इझिली त्याच प्लांटला घालते. सो हे घरातले प्लांट्स होते, आता जाळं वगैरे काढले ऑब्वियसली त्यावर धूळ माती भरपूर जाऊन बसली. सो म्हटलं चला आज यांना वॉश करूयात छान. आणि हे प्लांटर वगैरेही भरपूर दिवस झाले ना, म्हणजे कधी पण मी फक्त पुसून घेत असते, त्यामुळे आज ते पण मस्तच वॉश करून घेतलेत. आणि चला आता फायनली जे आहे मला माझी विंडो क्लीन करायची आहे. विंडो क्लीन करण्यासाठी काही फॅन्सी मी यूज करत नाही, खरं सांगते. हा आपला कपड्यांचा ब्रश, त्यानंतर टूथब्रश आणि एक पेंटिंगचा ब्रश, हे तीनच ब्रश जे आहेत मला मदत करतात माझी विंडो मस्त चकचकीत ठेवण्यासाठी आहेत. मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, जसं व्हॅक्यूम क्लीनर म्हणा किंवा मग ते ब्रश येतात वेगवेगळ्या प्रकारचे, पण माझ्याकडे तसलं काहीही नाही. हेच ब्रश जे आहे मस्त मला हेल्प करत असतात. हा जो आपला कपड्यांचा ब्रश आहे ना त्याच्या मदतीने जाळीमध्ये जितकी काही माती धूळ असेल ना ती सर्वात आधी मी खाली काढते. त्यानंतर हा पेंटिंगचा वेस्ट ब्रश आहे तो ओला करून फक्त ह्या खिडक्यांच्या खाचातून फिरवते. बघा अगदी क्षणात आपलं काम होऊन जातं, जास्त मेहनतीचीही गरज नाही आणि जास्तीचा तामझामही नको. व्हॅक्यूम क्लीनर आणा, मग त्याच्या वायर इकडे तिकडे खोचा शोधा, भरपूर गोष्टी असतात त्याच्यासुद्धा. सो अशा प्रकारे इझिली जी आहे माझी विंडो मी क्लीन केली आणि त्यानंतर आता काचाही क्लीन केल्यात. पण त्यानंतरचा व्हिडिओ काही मी शूट करू शकले नाही, कारण त्यानंतर आरोहीचे ऑनलाईन क्लासेस होते आणि तिने मोबाईल घेऊन घेतला. म्हणून म्हणून आता डायरेक्टली जे आहे मी तुम्हाला भेटते आहे सायंकाळी.
सायंकाळी नाही बाबा, रात्र झालेली आहे, आठ वाजलेत. आठ वाजलेला आपण रात्रच म्हणू ना. सो स्वयंपाक माझा बनवून झाला, कारण आरू पिहू दोघंही जातात गरब्याला रेग्युलरली. मी तर आज दोघांनीही माझ्याकडनं प्रॉमिस घेतलेलं आहे की मम्मा तुला यायचंच आहे आणि खेळायचंच आहे. बघा, आपले बरीचशी कारणं असतात न जायची, न खेळायची, कॉन्फिडन्स म्हणजे ते तर मी तुम्हाला नेहमी कारण सांगते, ते तर म्हणजे सांगण्यासाठी असतं, पण त्या व्यतिरिक्तही बरीच कारणं असतात जी कोणाला सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. पण मुलं ह्या सर्व गोष्टी ऐकत नाही आणि त्यांची इच्छा असते. म्हणून आज ना फायनली जे आहे म्हटलं ठीक आहे, आपण हिंमत करूयात, जे होईल ते होईल त्यानंतर. असं करून जे आहे पटपट जे आहे सर्व कामं आटोपलेत मी. इव्हन मुलांच्या बॅगसुद्धा भरून ठेवल्यात. तसं तर आरूची बॅग मी नसते पॅक करत, पण आज तीही केली. त्यानंतर ही सर्व जी चालली आहे ना ही सकाळची प्रिपरेशन आहे, सो तीही सर्व केली. आणि त्यानंतर आज कलर होता पिकॉक ग्रीन. सो या साडीचा कलर तुम्हाला जरी ब्ल्यू दिसत असेल पण हा पिकॉक ग्रीन आहे. आणि ह्या ज्या बांगड्या बघितल्या त्या मी स्वतः बनवलेल्या आहेत थ्रेडपासनं, त्याच आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आज पिहूने माझ्याकडनं प्रॉमिस घ्याय घेतलेलं होतं की मम्मा तुला यायचंच आहे आणि तुला खेळायचंच आहे, पण तरी त्याचा विश्वास नव्हता माझ्या प्रॉमिसवर, म्हणून तो सर्व सोडून पुन्हा मला घ्यायला आला. सो फायनली आम्ही इथे पोचलेलो आहोत आणि गरबा बऱ्यापैकी स्टार्ट झालेला होता. सो सुरुवातीला खरं सांगू का नाही झाली हिंमत, म्हटलं नको नको नको, पण फायनली म्हणजे थोडा गरब्याचा आनंद घेतला आणि म्हटलं ठीक आहे ना, इतके इझी तर काय स्टेप आहेत आपण करून घेऊ. आणि मीही मग मस्त गरबा खेळायला लागले. पण खरं सांगू का, सुरुवातीला हाताचा आणि पायांचा मेळ काही बसतच नव्हता, हात कुठे पाय कुठे. पण झालं, म्हणजे दोन तीनदा चुकलं, पण त्यानंतर बऱ्यापैकी जे आहे खेळता यायला लागला आणि इतकं मस्त वाटत होतं ना, कारण दरवर्षी मी फक्त यांना एन्जॉय करताना बघत होते, त्यातही एक वेगळा आनंद होता. पण एक एक असतं हे आपल्याही मनाला की आपणही करू शकतो, आपल्यालाही करायचं आहे, पण नाही करू म्हणजे करूही शकत नाही आपण, बऱ्याचशा गोष्टी असतात, जाऊ द्या. पण फायनली हिंमत केली मी आणि मस्त मनसोक्त जो आहे मी आज पहिल्यांदा जो आहे गरबा करते आहे. मी आयुष्यात पहिल्यांदा इथे गरबा करते आहे. म्हणजे लग्नाआधी तो आपला कसाही काही कुठेही डान्स केलेला तो वेगळा, पण लग्नानंतर या तेरा चौदा वर्षानंतर पहिल्यांदा जो आहे मी आज गरबा खेळते आहे अशी बायकांमध्ये. आणि जमला की नाही आता ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. मला तरी वाटतंय की ठीक आहे, नाही परफेक्टली मॅच झाली मी त्यांना, पण एक असतं ना समाधान, ॲटलिस्ट मी ट्राय तरी केलं. सो ते समाधान माझ्यासाठी आजच्यासाठी तरी पुरेसं होतं. सो चला, छानपैकी भरपूर वर्षाची जी माझी इच्छा होती आज जाऊन ती जी आहे पूर्ण झालेली आहे. पण खरं सांगू का, एक असंही वाटतंय आता की नसता केला गरबा, नसती केली ना हिंमत, तर जो मनस्ताप झाला आहे मला या काही दिवसात तोही टाळता आला असता. पण चला, त्या सर्व गोष्टी लाईफचा एक भाग आहेत आणि त्या होणारच आहेत, म्हणून स्वतः एन्जॉय करणं तर मी काही सोडणार नाही. आता मी हे पक्कं मनाशी ठरवलेलं आहे, मला जगायचं आहे आणि पूर्ण पूर्ण मनसोक्त जगायचं आहे. म्हणजे उद्या काही वर्ष गेल्यानंतर जेव्हा मी आरशात बघेल तेव्हा माझ्या मनाने मला म्हणायला नको की अरे स्नेहा हे करायचं राहून गेलं, अरे स्नेहा ही करायची तुझी इच्छा होती, असं तसं म्हणून.
सो मस्त गेला आजचा दिवस. गरबा तर केलाच केला एन्जॉय, पण मैत्रिणींसोबत जी धमाल मस्ती केली ना ती तर खरंच म्हणजे खूप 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 मनाला आनंद देणारी होती. गरब्याच्या मध्ये मध्ये जे काही ब्रेक होते तेव्हा आम्ही मैत्रिणींनी मस्त जो आहे भांगडा केला गरब्याच्याच गाण्यावर आणि भरपूर एन्जॉय केलं. बरं चला आता जो आहे व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या गरब्याबद्दल तुमचे जे काही अभिप्राय असतील ते मला कमेंटमधून नक्की शेअर करा, कारण बघा इतका घाम गळेस तोवर मी आज गरबा केलेला आहे. चला स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.